I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक दहा जुलै, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नगरसह विविध शहरातील कॅन्टोन्मेंट बोर्डाबाबत शासनाकडून मार्गदर्शक सूचना जारी. कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या मालमत्ता महापालिकेकडे हस्तांतर होणार. जिल्हा बँकेकडून लाडक्या बहिणीचं शून्य रुपयात खातं, बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांची माहिती. नगर महापालिकेच्या आयुक्तपदी देविदास पवार, नगर विकास विभागाचे अवर सचिवांनी काढला नियुक्तीचा आदेश. नगरमध्ये मंगळवारी महारक्तदान शिबिर. Ahmednagar mobile retailers association, Sangram Bhaiya Jagtap social foundation व I love नगर यांचा संयुक्त उपक्रम. नगर जिल्ह्यातील मुदत संपलेल्या चौऱ्याऐंशी ग्रामपंचायतींचा वाजणार बिगुल. एकोणीस जुलैला अंतिम मतदार यादी होणार प्रसिद्ध. कोल्हे गटाच्या समर्थकांनी घेतली sharad pawar यांची भेट. शिर्डी विधानसभा मतदारसंघ व श्री गणेश कारखाना संदर्भात केली चर्चा. संगमनेरात जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेचं आयोजन. अहमदनगर जिल्हा योगासन स्पोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी यांची माहिती. कर्जतमध्ये रास्ता रोको आंदोलन. नगर सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील नोंदणी अधिकाऱ्याविरोधात नागरिकांचा संताप. शेवगाव व पाथर्डी परिसरामध्ये घरफोडी करणारी टोळी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. बनावट लग्न करून फसवणारी आंतरराज्यीय टोळी जेरबंद, श्रीगोंदे पोलिसांची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.